यशाच्या मागे पळा, परंतु कर्ज घेणं टाळा. छानपैकी संगीत सुरू आहे, कॅमेरा देखील ऑन आहे आणि तुमच्या जीवनाची नवीन सुरुवात होत आहे. हा महिना मिथुन राशीच्या जातकांसाठी स्टेजवरच्या लाईटसारखा आहे. चमकायची संधी खूप, पण फोकस सांभाळावा लागेल. स्मार्टनेस आणि स्माइली घेऊन पुढे जा, यश तुम्हाला नक्की मिळेल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नोव्हेंबर 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण मिथुन राशीच्या जातकांसाठी महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही नेहमीच आपल्या बुद्धीने, आपल्या संवादाने लोकांना आकर्षित करतात. बदलायचे असल्यास तुम्ही पटकन बदलतात. नवीन कल्पनांना पकडण्याची तुमच्यात शक्ती असते. कल्पकता तुमच्यात आहे, वक्तृत्व देखील तुमच्यात आहे आणि तेच तुमचं सगळ्यात महत्त्वाचं शस्त्र देखील आहे. तुमचं बोलणं म्हणजे तुमचं ब्रँडिंग असतं. तुमचे विचार शुद्ध ठेवा, आवाज साधा ठेवा. जिथे शंका असते तिथेच शक्यता लपलेली असते. प्रश्न बिनधास्त विचारा, विचार करा आणि धैर्य दाखवा. एकाच वेळी अनेक विषय हाताळणं हे तुमचं वैशिष्ट्य आहे. मात्र खरं सांगायचं तर एकाग्रता देखील महत्त्वाची असते. दिवसभरात केवळ 15 मिनटं एका कामावर फोकस ठेवा. दिवसातल्या त्या 15 मिनिटांमध्ये कोणतंही मल्टीटास्किंग करू नका. हळूहळू तुम्हाला खूप सकारात्मकता वाढलेली लक्षात येईल. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता उत्पन्न वाढीसाठी तुम्हाला संधी मिळणार आहे. तुम्ही लेखन क्षेत्रात असाल किंवा ऑनलाईन छोटे उपक्रम तुमचे असतील तर तुमचं उत्पन्न वाढण्याची संधी आहे. सोबतच अनपेक्षित खर्च देखील आहे. मात्र उत्पन्न वाढणार असल्यामुळे खर्चाची चिंता करू नये. परदेशातील मिथुन जातकांना घराची ओढ लागेल. अनेक वेळा त्यांच्या मनात विचार येतील की आपण आपल्या देशात परत जावं. मात्र आकस्मिक खर्चासाठी बचत राखून ठेवा. मोठ्या गुंतवणुकीचा विचार करण्यापूर्वी एकदा नव्हे दोनदा विचार करा, हा सल्ला देण्यात येत आहे.
पराक्रम, परिश्रम, प्रवास या दृष्टीने विचार केला असता प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. मात्र तुमच्या तृतीय स्थानात केतू ग्रह विराजमान असल्यामुळे प्रवास कुठेतरी कंटाळल्यासारखा होईल. केलेले परिश्रम वाया जाणार नाही म्हणून त्यात सातत्य ठेवा. हळूहळू छोटी छोटी कामं केली तर त्यातून एक दिवस मोठं यश मिळण्याची शक्यता आहे, हे लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता बदल ही तुमची आवश्यक गरज आहे. त्यानुसार जर तुम्ही घरामध्ये लहान मोठे बदल केले, तुमचं मन शांत राहील. घराचं प्रवेशद्वार स्वच्छ ठेवा. वास्तूच्या दृष्टीने ते अत्यंत महत्त्वाचं असतं. प्रवास सुरक्षित करा. वाहनाची तपासणी आधी करून घ्या. नवीन वाहन घेण्याची योजना असेल तर फायनान्सचे तक्ते व्यवस्थित तपासून मग निर्णय घ्या. आईसोबत संवाद साधा. आईसाठी मानसिक आधार हा अत्यंत महत्त्वाचा असतो. शिक्षण, प्रेम, संतती, विवाह या दृष्टीने मिथुन राशीच्या पंचम स्थानात ग्रहांचा राजा रवी विराजमान आहे. 2 तारखेला तुमचे पंचमेश पंचम स्थानात येणार असल्यामुळे ती एक अत्यंत सकारात्मक बाब ठरेल. विद्यार्थी अभ्यासाकडे पूर्ण लक्ष देतील. मात्र परीक्षेच्या आधी वेळापत्रक व्यवस्थित तपासून घ्या. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात संतती तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करेल. दुसऱ्या पंधरवाड्यात संततीच्या यशाने, कर्तृत्वाने तुम्हाला प्रचंड आनंद होईल. विवाह इच्छुक वधूवरांच्या दृष्टीने हा महिना लाभदायक म्हणता येईल. उच्चीचे झालेले गुरुदेव विवाह ठरवण्याच्या दृष्टीने शुभदायक ठरतात. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने विचार केला असता छोट्या छोट्या अपेक्षा आणि गैरसमज दूर केल्यास वातावरण उत्तम राहील. छोटेसे गिफ्ट किंवा छोट्याशा स्माईलने देखील वैवाहिक सौख्य वाढवता येतं, हे लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने ॲसिडिटीचा त्रास वाढणं, पोटात किंवा गळ्यात काहीतरी छोटीशी समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. नियमित झोप आणि प्राणायाम करणं तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त राहील. मंगळ ग्रह स्वराशीचा असला तरी तो षष्ठ स्थानात असताना कर्ज घेणं टाळलं पाहिजे. मिथुन राशीच्या षष्ठ स्थानात मंगळ ग्रह विराजमान आहे, तो स्वराशीचा आहे, त्यामुळे तुम्हाला तो शत्रूंवर विजय मिळवून देईल, स्पर्धेत यश देईल. तुमची स्पर्धा परीक्षा असेल तर या काळात खूप चांगलं यश प्राप्त होईल. फक्त या कर्ज या महिन्यात घेऊ नका, अधिकाधिक अभ्यास करा हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांवर कामाचा लोड प्रचंड वाढणार आहे. त्यामुळे अर्थातच काम आणि परिवार यांच्यात समतोल राखणं तुमच्यासाठी थोडंसं कठीण होईल. मात्र तुम्ही ते व्यवस्थित सांभाळाल हे देखील तितकंच खरं आहे.
नोकरीमध्ये तुमच्यावर नवीन जबाबदाऱ्या वाढणार आहेत, मात्र त्या जबाबदारीच्या तुलनेत लाभ देखील वाढेल याची शाश्वती देता येणार नाही. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने विचार केला असता मार्केटिंग, कम्युनिकेशन सेक्टरमध्ये डिजिटल काम करणाऱ्यांसाठी या महिन्यात विशेष संधी निर्माण होतील. आपल्या टीमकडे लक्ष ठेवा, त्यांचा सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. सर्व्हिस सेक्टरमधील जातकांच्या दृष्टीने विचार केला असता ग्राहकांसोबत चांगला संवाद आणि वेळेवर सेवा दिल्यास ग्राहकांसोबत तुमचं नातं मजबूत होईल. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता हवामानात बदल होत असल्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी सावधगिरी बाळगावी लागेल. कीटक नियंत्रणाकडे लक्ष द्या, बाजारभावाकडे लक्ष ठेवा, परिश्रम अपरिहार्य आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या, नियमित तपासणी करून घ्या, तुम्हाला कुटुंबाचा आधार मिळेल. मुलांसोबतचा संवाद या महिन्यात वाढणार आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य शनिदेव दशम स्थानात विराजमान आहे, म्हणजे त्रिकोणाचे स्वामी केंद्रस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. दुसरा मोठा शुभसंकेत म्हणजे गुरुदेव तुमच्या धनस्थानात उच्चीचे झाले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केला आहे. त्यात या महिन्यात तुमचा अर्थत्रिकोण अत्यंत प्रबळ झाला आहे, कारण गुरु, मंगळ, शनी हे तीन ग्रह तुमच्या अर्थत्रिकोण स्थानांमध्ये विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे रवी ग्रह देखील 16 तारखेला अर्थत्रिकोणात येईल. 2 तारखेला पंचमेश पंचमात पोहोचणार आहे, ज्यामुळे शिक्षणातून अर्थलाभ होण्याची संधी निर्माण होईल. 23 तारखेला तुमच्या पंचम स्थानात लक्ष्मीनारायण योग निर्माण होईल, जो तुम्हाला मोठा धनलाभ देईल. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या कर्मस्थानात शनिदेव विराजमान असल्यामुळे विलंब हा विषय प्रामुख्याने समोर येईल. त्यात तुमची रास ही बुधदेवांची आहे, त्यामुळे विशेषतः या महिन्यात निर्णय घेताना द्विधा मनस्थिती असणं, निर्णय घ्यायला वेळ लागणं यासारखे प्रश्न निर्माण होऊ शकतात. अति उशीर केल्यामुळे हातून संधी जाण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणताही निर्णय घेण्यापूर्वी 24 तास विचार करावा, त्यानंतर निर्णय घ्यावा. संवाद साधत असताना बोलण्याएवढंच ऐकणं देखील महत्त्वाचं असतं. आर्थिक बाबी किंवा एखाद्याशी डील करण्यापूर्वी तज्ज्ञांची मदत घेणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत.
मंगळदेव या महिन्यात स्वराशीचे आहे, त्यामुळे या काळात तुमच्या जुन्या योजना कार्यान्वित होतील. विशेषतः काही आयडिया ज्या कम्युनिकेशनशी संबंधित असतील त्यातून तुमची इच्छापूर्ती घडून येताना दिसत आहे. छोटे आर्थिक लाभ होतील, बोनस मिळेल, तुमचा अडकलेला पैसा मिळेल. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ प्राप्त होईल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने तुम्हाला काही अनपेक्षित खर्चाचा सामना करावा लागू शकतो. म्हणजे एखादा वाहन किंवा वास्तू दुरुस्तीचा खर्च, प्रवासात काही खबरदारी घेणं आवश्यक आहे. परदेशातील भारतीयांनी कुटुंब, आर्थिक स्थैर्य अशा सर्व बाबी लक्षात घेऊन निर्णय घ्यावे. भावनिक नातेसंबंध मजबूत करण्यासाठी योग्य तो निर्णय घ्यावा. मिथुन राशीची शक्ती म्हणजे संवाद होय. महाभारत वाचताना किंवा रामायण वाचताना तुमच्या लक्षात आलं असेल की संवादाची शक्ती दाखवणारी पहिली व्यक्ती म्हणजे नारद मुनी होय. त्यांच्या बोलण्यामुळे कधीतरी वाद व्हायचे, संघर्ष समोर यायचे, मात्र ते बुद्धीला दिशा देखील देत होते. त्याचप्रमाणे तुमची वाणी आणि उत्सुकता हेच तुमचे खरे मित्र आहे. त्यांचा योग्य वापर करा, थोडा संयम ठेवा, त्यामुळे त्रास कमी होईल, यश मोठं मिळेल. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश देणारे तर काही संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. हे मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. मिथुन राशीसाठी या महिन्यातील 1, 10 आणि 19 हे दिवस विशेष शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील. 8, 17 आणि 27 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. ज्योतिषशास्त्रात छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. 28 नोव्हेंबर रोजी विश्वाचे न्यायाधीश शनिदेव मार्गी होत आहेत. अंकशास्त्रानुसार 8 अंक शनिदेवांचा आहे. मार्गी होणारे शनिदेव आपल्यासाठी सकारात्मक व्हावे. ज्या राशींना साडेसाती ढय्या असेल किंवा शनिदेवांची महादशा, अंतर्दशा असेल त्यांना शुभ फळं मिळावी. शनिदेवांपासून होणारा त्रास कमी व्हावा. तसंच ज्यांच्यासाठी शनिदेव सकारात्मक आहे त्यांना शुभ फळं वाढवून मिळावी. म्हणून मी राशीनुसार 8 मंत्र देत आहे. मिथुन राशीच्या दृष्टीने ओम मंदाय नमः, ओम मंदचेष्टाय नमः, ओम महनीय गुणात्मने नमः. ओम मर्त्यपावनपदाय नमः. ओम महेशाय नमः. ओम छायापुत्राय नमः. ओम शर्वाय नमः. ओम शरतुणीरधारिणे नमः. हे 8 मंत्र तुम्ही 8 वेळा म्हणावे, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. हे 8ही मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नोव्हेंबर 2025 महिना समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.